भावली धरणात फिरायला गेलेल्या नाशिक रोडच्या पाच जणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मंगळवारी दुपारी आठ जण रिक्षानं भावली धरणावर फिरण्यासाठी गेले होते. दुर्दैवानं तीन युवती आणि दोन युवकांचा बुडून मृत्यू झाला. पाच जण बुडून मरण पावल्याची माहिती पसरताच गोसावीवाडीत दुःखाचं वातावरण पसरलं. स्थानिक आदिवासी नागरिकांच्या मदतीनं पाच जणांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले असून उत्तरीय तपासणी करण्यासाठी इगतपुरी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले आहे. मृतांमध्ये अनस दिलावर खान, नाझिया इम्रान खान, मिसबाह दिलावर खान, हनीफ अहमद शेख, इकरा दिलावर खान यांचा समावेश आहे. भावली धरणावर संबंधित विभागाकडून मार्गदर्शक नियमावली आणि सावधानी घेण्याबाबतचे फलक लावावेत अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. पाच जणांचा दुर्दैवी मृत्यूनं नाशिक रोड परिसरात या घटनेनं शोककळा पसरली आहे. इगतपुरी पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन कार्यवाही सुरू केली आहे.